क्रिकेटची आवड, एक स्वप्न आणि त्यातच मृत्यूचा अनपेक्षित आघात. जळगावच्या बोदवड तालुक्यातील तेरा खेळाडूंनी पुण्यात क्रिकेटचा थरार अनुभवला, पण परतीच्या प्रवासात एक भीषण अपघात त्यांच्या आयुष्यावर काळाचा घाला ठरला. बोदवड येथील केसरी स्पोर्ट्स अकॅडमीचे तेरा क्रिकेट खेळाडू पुण्यातील गहुंजे मैदानावर एमपीएलचा सामना पाहण्यासाठी गेले होते. सामना संपल्यानंतर त्यांनी क्रुझर गाडीतून बोदवडकडे परतीचा प्रवास सुरू केला. आज पहाटे पाच वाजून पंधरा मिनिटांनी नेवासा तालुक्यातील स्थळ दुमाला शिवारात त्यांच्या गाडीला मागून आलेल्या ट्रकने जोरदार धडक दिली. धडक एवढी भीषण होती की चौदा वर्षीय प्रथमेश योगेश तेली याचा जागीच मृत्यू झाला, तर सोळा वर्षीय वृषभ बबन सोनवणे याने उपचारादरम्यान अखेरचा श्वास घेतला. या अपघातात अन्य अकरा खेळाडू जखमी झाले असून सध्या नेवासा फाटा येथील रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. सर्वांची प्रकृती सध्या स्थिर असल्याचे डॉक्टरांनी सांगितले आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक धनंजय जाधव आणि पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले. जखमींना तात्काळ रुग्णालयात हलवण्यात आले. अपघाताचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही, पण तपास सुरू आहे. हा अपघात केवळ दोन कुटुंबांवरच नव्हे, तर संपूर्ण बोदवड तालुक्यावर शोककळा पसरवून गेला आहे. भविष्याच्या रंगीबेरंगी स्वप्नांची उधळण अधुरी राहिली आणि क्रिकेटच्या मैदानाची एक झुंजार जोडी कायमची हरवली. असेच न्यूजसाठी सबस्क्राईब करा आणि लाईक करा जी डी न्यूज.